महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
महाराष्ट्रातले अनेक मंत्री मनमानी पद्धतीने वागतात, गुंडगिरीची भाषा बोलतात, हे सर्वश्रुत आहे. पाटबंधारे मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनीही अलमट्टी धरणाच्या प्रश्नावर घेतलेल्या बैठकीतून अशाच मनमानी प्रवृत्तीचे दर्शन घडवले आहे. त्यामुळेच हे स्वतःला समजतात तरी कोण, असा प्रश्न विचारल्या वाचून राहत नाही. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. तर नेमका विषय काय आहे ते समजून घेऊया. 2005, 2019 आणि 2021 साली कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा मोठा फटका बसला. याला सर्वात मोठं कारण कर्नाटक राज्यातलं अलमट्टी धरण असल्याचं मानलं जातं. अलमट्टी धरणात कृष्णा नदीचं पाणी अडवल्यामुळं कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. असं असताना सुद्धा कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा घाट घातलाय. कर्नाटक सरकारच्या या भूमिकेच्या विरोधात सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलन पुकारलं. कोल्हापूर सांगली दरम्यान अंकली पुलाजवळ उदगाव इथं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. अलमट्टी धरणाबाबत महाराष्ट्र सरकारनं ठोस भूमिका घेतली नाही तर अलमट्टीपर्यंत जाऊन आंदोलन करण्याचा इशारा या आंदोलनाचे एक नेते आमदार Satej Patil यांनी दिला होता.
या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असेल. राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी, फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा, पंचगंगा, वारणा नदीकाठच्या गावांसह अन्य गावांना अलमट्टी धरणाच्या 519 मीटर उंचीमुळे महापुराचा फटका बसल्याचं मानलं जातं. असं असताना कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची 524 मीटर करण्याचा घाट घातलाय. या धरणाची उंची वाढवल्यास कोल्हापूर सांगलीच नव्हे तर कराडपर्यंतची नदीकाठची सगळी गावं पूरग्रस्त बनणार आहेत. याबाबत महाराष्ट्र सरकारला जागं करण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांच्याकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. म्हणजे या आंदोलनात सत्ताधारी भाजप, भारतीय जनता पक्षाचे नेते होते, काँग्रेसचे नेते होते, दोन्ही शिवसेनेचे नेते होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इरिगेशन फेडरेशन अशी सगळी मंडळी या आंदोलनात सहभागी झाली होती. आमदार Satej Patil यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या चक्काजाम आंदोलनात कर्नाटक सरकार, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या या प्रश्नीच्या भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. अलमट्टी धरणाच्या उंची वाढीचा निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत सर्वपक्षीय आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार या आंदोलनाच्या व्यक्त करण्यात आला.
आंदोलनात Satej Patil यांच्यासकट कोण कोण होतं बघा. खासदार विशाल पाटील होते, खासदार धैर्यशील माने होते, माजी खासदार Raju Shetti, आमदार विश्वजित कदम, अरुण लाड, राजेंद्र पाटील यड्रावकर, जयंत आसगावकर, शिरोळच्या दत्त कारखान्याचे गणपतराव पाटील अशी सगळी सर्वपक्षीय मंडळी या आंदोलनात सहभागी झालेली होती. महाराष्ट्र शासनाकडून जोपर्यंत या संदर्भात बैठक बोलावण्याचं ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलेला होता आणि या संदर्भात सरकारी पातळीवर बैठकीचं आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. म्हणजे इथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांनी बैठक घेण्यासंदर्भातलं लेखी आश्वासन आंदोलकांना दिलं आणि त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. सरकारनं आश्वासन दिलं त्यानुसार पाटबंधारे मंत्री, जलसंपदा मंत्री, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे पुरते मर्यादित असलेले Radhakrishna Vikhe Patil यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं. मात्र त्यांनी बैठक बोलावताना घालायचा तसा घोळ घातलाच. कोल्हापूर सांगलीत येणाऱ्या पुराला अलमट्टी धरण जबाबदार नाही ही बैठकीच्या सुरुवातीला शासनाची भूमिका होती. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी तशी भूमिका मांडली, पण तिथं बैठकीला जे नेते बोलावले होते त्यांनी त्याला आक्षेप नोंदवला. त्यानंतर मग आंदोलकांनी जे उपस्थित मुद्दे केलेले आहेत त्या मुद्द्यांचा अभ्यास करून येण्याचे आदेश मंत्र्यांनी पाटबंधारे अधिकाऱ्यांना दिले. इथं एक गोष्ट म्हणजे लक्षात घेण्याजोगी, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, हा सगळा प्रश्न किंवा ही चर्चा किंवा हा विषय निवडण्याचं कारणच हे आहे की आंदोलन जे अंकली पुलाजवळचं होतं ते सर्वपक्षीय नेत्यांनी केलेलं होतं. मात्र vikhepatil यांनी जी बैठक बोलावली त्या बैठकीला फक्त महायुतीच्या नेत्यांना बोलावलं होतं, विरोधी पक्षाच्या आमदारांना आमंत्रित करण्यात आलं नव्हतं. म्हणजे एखाद्या प्रश्नावर सगळ्या पक्षांचे नेते आंदोलन करतात आणि त्या संदर्भात बैठक घेताना फक्त श्रेय लाटण्यासाठी सत्ताधारी पक्षांना बोलवायचं हे कधीही म्हणजे मान्य होणार नाही. माजी मंत्री Satej Patil यांनी बैठक संपल्यावर मंत्रालयाबाहेर संघर्ष समितीच्या सदस्यांसोबत चर्चा केली आणि सरकारची भूमिका चुकीची असल्याचं सांगितलं. या म्हणजे कोल्हापूर सांगलीच्या महापुराला अलमट्टी धरणच जबाबदार आहे, या धरणाची उंची वाढवू दिली जाणार नाही. सरकारनं जर उंचीच्या वाढवण्यासाठीच्या त्या निर्णयाला कायदेशीर विरोध केला नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. आता बघा, मूळचे भाजपमधले मंत्री अनेकदा किमान शहाणपणानं वागताना दिसतात. काँग्रेस किंवा बाहेरून भाजपमध्ये गेलेले मात्र अतिशय कडवटपणानं, म्हणजे मूळच्या भाजपवाल्यांच्या पेक्षा कडवटपणाने वागताना दिसतात. म्हणजे बाटगा मुल्ला मोठ्यानं बांग देतो म्हणतात ना, तसंच असतं यांचं.
vikhepatil हे भाजपच्या सरकारमधले मंत्री असले तरी ते राज्याचे मंत्री आहेत. अलमट्टीच्या प्रश्नावर सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी आंदोलन केलं होतं, त्यात विरोधी पक्षातल्या नेत्यांचा अधिक सहभाग होता. असं असताना सुद्धा त्यांनी बैठकीला फक्त सत्ताधारी पक्षाच्या लोकांनाच बोलावलं. मंत्रिपदावर असला माणूस अशा कोत्या मनोवृत्तीचा कसा काय असू शकतो, असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. म्हणजे हे मंत्री स्वतःला समजतात कोण? स्वार्थापोटी सत्तेच्या वळचणीला गेलेल्या या मंत्र्यांच्याकडे एवढा माज कुठून आणि कसा येतो, असा प्रश्न उपस्थित झाल्या वाचून राहत नाही. म्हणजे बाप जाद्यांच्यापासून काँग्रेस संस्कृतीत वाढल्यानंतर सुद्धा एवढं एकारलेपण आणि पक्षपातीपणा कसा काय येतो, असाही प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. काँग्रेसची संस्कृती सर्वसमावेशक होती. राज्याचे मंत्री म्हणून सर्वांना सोबत घेऊन जाणे ही तुमची जबाबदारी आहे. असं असताना तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावलून बैठक कशी काय घेता? खरं तर कर्नाटक सरकारच्या आधी अशा मंत्र्यांना सरळ करण्यासाठी विरोधकांनी आंदोलन करायला पाहिजे. राज्याच्या संदर्भातला प्रश्न असतो त्यावेळी सर्वांना सोबत घ्यायला पाहिजे. उद्या ज्यावेळी कर्नाटक सरकारसोबत या प्रश्नावर संघर्ष करायची वेळ येईल त्यावेळी सत्ताधारी पक्षाचे नेते पुढे जातील असंच नाही. केंद्र सरकारची भूमिका जर कर्नाटक सरकारला पूरक असेल तर महायुतीचे नेते तिथं माघार घेतल्यावाचून राहणार नाही. तेव्हा संघर्ष विरोधी पक्षाचे लोकच अधिक तीव्रपणे इथं करू शकतील. आणि संघर्ष कोणी करायचा यापेक्षा महाराष्ट्रापुरचं, विशेषतः कोल्हापूर सांगली जिल्ह्यापुरचं हे जे महापुराचं संकट आहे ते सर्वसमावेशक आहे. त्यात फक्त महाविकास आघाडीचे लोक बुडणार आहेत आणि महायुतीचे लोक वाचणार आहेत, किंवा महायुतीचे बुडणार आहेत आणि महाविकास आघाडीचे वाचणार आहेत, असं काय होणार नाही. हे संकट सर्वांच्यावरच आहे आणि या संकटाचा मुकाबला करण्यासाठी एखादी गोष्ट केली जाते त्यावेळी सगळ्यांना सामावून घ्यायला पाहिजे, ते सर्वसमावेशकच असायला पाहिजे. मागं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर होतं त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळी सुद्धा ते असाच वाह्यातपणा करायचे. म्हणजे एखाद्या प्रश्नासाठी आंदोलन करायचे Raju Shetti, म्हणजे जीवाच्या करारानं अनेक दिवस रस्त्यावर संघर्ष करायचे आणि त्यांनी ते आंदोलन केल्यानंतर अगदी अटीतटीला आल्यानंतर मग मंत्रालयात मुख्यमंत्री बैठक घ्यायचे त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी, आणि ती जी बैठक घ्यायचे त्या बैठकीला बोलवायचे कुणाला तर खासदार धैर्यशील माने यांना. म्हणजे त्यांचा त्या आंदोलनाशी काही संबंध नसायचा. Raju Shetti आणि धैर्यशील माने हे एकाच मतदारसंघातले विरोधक असल्यामुळं या प्रश्नाचं किंवा प्रश्नाच्या सोडवणुकीचं श्रेय Raju Shetti यांना मिळू नये यासाठी तिथं उद्धव ठाकरेंच्याकडून आपल्या पक्षाच्या खासदाराला तिथं बोलवायला जायचं. म्हणजे हे असं कोत्या मनाचं राजकारण उद्धव ठाकरे सुद्धा करायचे. अर्थात पुढे धैर्यशील माने यांनी उद्धव ठाकरे यांना चुना लावून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले तेव्हा उद्धव ठाकरे यांना आपल्या कृत्याचा निश्चितच पश्चाताप झाला असेल.
तर आता vikhepatil यांनीच नव्हे तर त्यांच्यासारख्या इतरांनी सुद्धा लोकशाही नीट समजून घ्यायला हवी. तुमची मिरासदारी तुमच्या खाजगी संस्थांच्या मध्ये दाखवा. सरकार म्हणून सर्वांना सोबत घेऊन जाण्याचे सर्वसमावेशक राजकारण करायला हवे. हे राज्य सर्वांचं आहे. तुम्ही सत्तेत आहात म्हणजे तुम्हाला काही ताम्रपट घेऊन आला नाहीत, हेही त्यांना ठणकावून सांगायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.